बत्तीस सुटला. कैलासवासी भिवांना बैलगाडी स्टेडियम, चोराडकरांचं हे भव्य दिव्य असं स्टेडियम आहे आणि या स्टेडियमवरती पहिलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला मैदानातला बत्तीस पळतोय. नव्वद नव्वद. शेवटच्या क्षणी कमाल केली का? गाडी क्रमांक बत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय हनुमान भाईनाथ एक्सप्रेस विजोरी यांचा राजा नव्वद नव्वद या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा त्यावरती बसला देवा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. वळवा मागा तेहतीस वळवा. एकला साडे प्रदीप शेठ पाटील, captain, major fans club Shenavadi. दोनला काव्या गणेश दाभाडे वडगाव. तीनला पवन मोहन मदने किल्ले भूषणगड. चार वरती जानाबाय प्रसन्न उंची ठाणे. पाच वरती Bhairav fire cocktail fans club Javali. सहा वरती रॉयल फौजी विजय माने जय भवानी ट्रॅव्हल्स मासुर्णे. सात वरती संतोष शिंदे मुकादम पानवन. आठ वरती हिंद केसरी.